नेमकी आमची मागणी ही आहे, अगोदर लिंगायत समाजाची जनगणना झाली पाहिजे भारताच्या सर्व प्रांतातली. एक लिंगायत म्हणून शासकीय मान्यता मिळावी. मुख्य आमच्या हे दोन मागण्या आहेत. आतापर्यंत आम्ही प्रत्येक प्रांतामध्ये मोर्चे काढलेले आहेत. मोर्चे तर काढणारच काढणार. आमच्याकडून कधी आम्ही आमच्या सगळे अहिंसक मोर्चे असतात, तुम्हाला माहिती आहे. आणि त्याबरोबरच आम्ही वैधानिक रीतीनं केंद्र केंद्राकडे मागणी आम्ही करू. जमलं शिष्टमंडळ ज्या ज्या पद्धतीनं आम्हाला जाता येईल त्या त्या रीतीनं आम्ही ते मागणार, मागणी मान्य करून घेणार. नाही जर झालं तर मग आंदोलन, नॉन कॉपरेशन, तोडफोड करणार नाही आम्ही, नॉन कॉपरेशन, मतं देणार नाही कोणी शासनाला. ज्या जे शासन मान्य करत नाही ना त्या
या देशामध्ये ब्रिटिश कालखंडामध्ये अठराशे बहात्तर से एकोणीसशे एकतीसपर्यंत स्वतंत्र जनगणना झालं या देशामध्ये. तेव्हा ब्रिटिशांनी जैन, शीख, बुद्धिस्ट, मुस्लिम, ख्रिश्चनप्रमाणे लिंगायत धर्माला सुद्धा वेगळं मान्यता देऊन आणि एक स्वतंत्र वेगळा कॉलमसुद्धा दिलेले होते. भारताचा स्वातंत्र्यानंतर दो एकोणीसशे एकावन्नमध्ये जे नवीन जनगणना नीती आलं त्याच्यामध्ये लिंगायत धर्म मान्यता व अल्पसंख्याक दर्जा आणि स्वतंत्र जे कॉलम होतं जनगणनेचं ते रद्द करण्यात आलं. मग आपलं जे मुख्य मागणी आहे लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्म मान्यता, त्याच्यासोबतच प्रमुख मागणी राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा आणि दोन हजार एकवीसमध्ये जे धर्मनिहाय जनगणना होणार आहे राष्ट्रव्यापी, त्याच्यामध्ये लिंगायत धर्मीयांना एक स्वतंत्र कॉलम देण्यात यावा आणि वेगळा गिनती करण्यात यावा. आणि आपलं जे मागणी आहे ते संविधानिक मागणी आहे, त्याप्रमाणे आपलं जे पुढचं जे आंदोलन आहे संविधानाप्रमाणे जनांदोलन, राष्ट्रव्यापी जनांदोलन करून आम्ही आपलं जे मागणी आहे ते घेण्यासाठी प्रयत्न करत आहोत.